नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळनेर येथील 197 वर्षांची परंपरा असलेल्या समर्थ सद्गुरू खंडोजी महाराजांच्या समाधी दर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. येथील ऐतिहासिक खंडोजी महाराजांच्या 197व्या पुण्यतिथीनिमित्त म्हणजे सप्तमीला श्री विठ्ठल मंदिरातून या मंदिराचे गादीवारस हबप योगेश्वर महाराज यांच्या नेतृत्वात समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज, श्री समर्थ यादवराव महाराज, श्री समर्थ राजाराम महाराज तसेच श्री समर्थ भाऊ महाराज यांच्या समाधीस्थळावर दिंडीने भाविकांनी दर्शन घेतले. या दिंडीचे प्रथम स्वागत गांधी चौक येथील शांता एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयाच्या वतीने ह्या संस्थेचे चेअरमन दिलीप बधान, कार्यकारी अध्यक्ष रुपेश बधान, संचालक संकेत बधान, प्रतिष्ठित व्यापारी भालचंद्र ततार, श्यामकांत कोठावदे, प्रदीप कोठावदे, कुंदनमल गोगड, श्याम पाटील, GT Nagarkar, Subhash Sheth Kothawade तसेच या विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांनी संतांच्या वेशभूषेतील लहान बालकांनी तसेच इतर विद्यार्थ्यांनी खांद्यावर भगवे ध्वज घेऊन दिंडीचे स्वागत करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
तुला सांगितलं मी. नाही नाही, ते जवळ 2 मिनिटं जाऊ.
समाधी दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या दिंडीच्या पुढे जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, खंडोजी महाराज की जय अशा गजरात समाधीस्थळापर्यंत ही दिंडी पोचली. या ठिकाणी योगेश्वर महाराजांनी दर्शन केले. तसेच खंडोजी महाराजांची आरती करून गावातील सर्व भाविकांनी श्रीफळ वाढवून खंडोजी महाराजांचा गजर केला. या ठिकाणी विठ्ठल मंदिराच्या सर्व गुरुजनांच्या समाधी असून त्याचे उपस्थित भाविकांच्या हस्ते पूजन केले जाते. यानंतर मंदिरामध्ये महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी पिंपळनेर पोलीस स्टेशनतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेल्या आणि 197 वर्षांची परंपरा असलेल्या श्री समर्थ खंडोजी महाराजांच्या समाधी दर्शन सोहळ्याचा हा कार्यक्रम एक अलौकिक सोहळा ठरला. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
सेवा करतो आई बापाची, सोहळा हा पाहिला.
सेवा करतो आई बापाची, सोहळा हा पाहिला.
वीट फेकली त्या विटेवर, विठ्ठल उभा राहिला.
स्वामी पूर्ण ब्रह्मचारी.
सदानंद स्वामी पूर्ण ब्रह्मचारी, सदानंद स्वामी पूर्ण ब्रह्मचारी.
सुंदर नारायणी प्रगटले.
सुंदर नारायणी प्रगटले, प्रगटले.
स्वामी काशीराज
ज्ञान दिगंबरा लाभले ते.
ध्यान
दिगंबरा लाभले ते.
माझा प्रणिपात तयाचे चरणी, माझा
माझा प्रणिपात तयाचे चरणी, माझा प्रणिपात
आठवितो.
आठवितो.
ध्यान
आठवितो.
सद्गुरु यादव स्मरणी चिंतन.
सद्गुरु यादव स्मरणी चिंतन.
स्मरणी चिंतन.